नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज गडहिंग्लज येथे राष्ट्रवादी कार्यालयात निवडणूक पूर्वतयारी आढावा बैठक घेण्यात आली. या मेळाव्यात उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर व चंदगड विधानसभेचे आमदार राजेश पाटील यांनी उपस्थित कार्यकर्ते, बूथ प्रमुखांना मार्गदर्शन केले. यावेळी राजेश पाटील सी एल माझाशी बोलताना म्हणाले.
ते आदरणीय अजितदादा पवार साहेब, प्रांत अध्यक्ष आदरणीय सुनील तटकरे साहेब, जिल्ह्याचे नेते आदरणीय नामदार हसन मुश्रीफ साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची चंदगड आजरा गडहिंग्लज तालुक्याची बैठक जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय बाबासाहेब पाटील आसुर्लेकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या निमित्तानं सर्व बूथ कमिटीज, सर्व कार्यकारिणीच्या सदस्यांना ॲक्टिव्ह मोडमध्ये जाण्याच्या दृष्टिकोनातून सूचना करण्यात आलेल्या आहेत. येणारी लोकसभा आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी जे ह्या विभागातून आपल्याला जी जबाबदारी दिली जाईल, महायुतीचे जे उमेदवार खासदारकीसाठी दिले जातील तर त्यांना निवडून आणण्याची पूर्ण जबाबदारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि त्याचबरोबर येणाऱ्या विधानसभेच्या वेळी सुद्धा या जिल्ह्यामधून जास्तीत जास्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार कसे निवडून येतील ही जबाबदारी घेण्याची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी तयारी दर्शवलेली आहे आणि आजपासून ते या निवडणुकीच्या निमित्तानं कार्यरत राहतील. पक्ष बांधणी, पक्ष संघटना मजबूत करण्याचं काम सुद्धा आणि पक्षाला ताकद देण्याचं काम आदरणीय नेते हसन मुश्रीफ साहेबांना आणि आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या पाठीशी निस्वार्थीपणे कार्य करणारे सर्व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आजपासून कामाला लागतील अशी अपेक्षा या निमित्तानं त्यांनी सर्वांनी व्यक्त केली आहे. अजून पक्षानं अशा तऱ्हेची घोषणा कुठेही केली नाही. महायुती जे कोण उमेदवार देतील ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते ते निवडून आणण्याचा संकल्प घेऊन कार्यरत आहेत.